नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल. आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली 2511 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली 319 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 300 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल. आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडूज जात आहे लाल. आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरपूर जात आहे लाल. आवक आलेली 110 क्विंटलची, किमान दर भेटले 275 रुपये, कमाल दर भेटले 1325 रुपये आणि सर्वात दर भेटले 1075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल. आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे लाल. आवक आलेली 637 क्विंटलची, किमान दर भेटले 377 रुपये, कमाल दर भेटले 1375 रुपये आणि सर्वात दर भेटले 877 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल. आवक आलेली 330 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1230 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल. आवक आलेली 8492 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2700 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 2469 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली 135 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती अकोला. आवक आलेली 2207 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.